नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अ, साधारणपणे अ, डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये अ, मी एक बातमी वाचलेली होती की अफगाणिस्तानमधलं तालिबान राजवट जी आहे ती संपुष्टात येते आणि तिथे काही वेगळ्या प्रकारची अरेंजमेंट केली जाणार आहे. अ, ही बातमी जेव्हा आली त्याच्यानंतर अ, अर्थातच अ, कुठलीही अ, म्हणतात त्याला फॉलोअप अशी बातमी कुठेच वाचायला मिळालेली नव्हती. पण एक महत्वाच्या सोर्समधून आलेली बातमी म्हणून मी तिची नोंद ठेवलेली होती. आता जवळजवळ बघा म्हणजे अ, दोन महिने होऊन गेले, सात आठ आठवड्यापूर्वीची ही घटना आहे आणि आता हळूहळू कुजबूज सुरू झालेली आहे की तालिबान राजवटीमध्ये अ, भगदाड पडलेला आहे आणि त्यांचे जे सुप्रीम लीडर आहेत अखुंदजादे, हैबतुल्ला अखुंदजादे ह्यांच्यावरती अ, सर्वांचा विश्वास आता उरला नाहीये आणि त्यांच्या विरोधामध्ये एक आघाडी उभी करण्याचा प्रयत्न होतोय. आणि ह्या आघा ज्या ज्या सगळ्या बातम्या आहेत ह्या फारशा तुम्हाला वर्तमानपत्रातून चर्चेला गेलेल्या दिसणार नाहीत, परंतु अ, त्यांच्याबद्दल कुठे ना कुठेतरी आपल्याला अगदी लहान प्रमाणामध्ये, चुटपुट प्रमाणामध्ये वाचायला मिळतंय. आणि म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत केला, कारण या घडामोडी भारताच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत. आता तुम्ही बघाल की तालिबानांचं जे राज्य आलं म्हणजे मुल्ला उमर हा त्यांचा अनडिस्प्युटेड लीडर होता. दोन हजार सोळा नंतर ही सगळी सूत्र ही अखुंदजादेच्या हातामध्ये गेली आणि मग जेव्हा दोन हजार एकवीस मध्ये बायडेन सरकारने तिथून पळ काढला त्याच्यानंतर तालिबानांनी अफगाणिस्तानमध्ये सत्ता प्रस्थापित केली आणि त्याचं नेतृत्व अर्थातच अखुंदजादे यांच्याकडे आलेलं होतं. त्यांच्या सोबत होते ते मुल्ला बारादर असतील किंवा तुमचे सिराजुद्दीन हक्कानी, ही काही अत्यंत महत्वाची नावं म्हणून आपण त्याचा उल्लेख करू शकतो. ही मंडळी गेली दोन तीन एक वर्ष आपण म्हणू, तीन तीन वर्ष होत आली आता, तर तिथे काम करताना दिसत होती. परंतु मी म्हटलं त्याप्रमाणे सात आठ आठवड्यापूर्वीच्या या ही जी बातमी आली त्याच्यानंतर तालिबान सरकारमधले जे जस्टिस मिनिस्टर म्हणजे कायदा मंत्री ज्याला म्हणू आपण, न्याय खातं जे सांभाळतात असे ज्यांचं नाव अब्दुल हकीम अल शरई हे तिथून परागंदा झालेले आहेत असं म्हटलं जातं. ते तिथून दुबईला गेले आणि मग दुबई नंतर त्यांचा कुठेही थांग पत्ता लागलेला नाहीये. हे हक्कानी, खुद्द सिराजुद्दीन हक्कानी हे खूप मोठं नाव आहे मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल सिराजुद्दीन हक् हक्कानी जो एक वेगळा पंथ, त्यांच्या पंथ म्हणजे तसा पंथ नव्हे पण एक हक्कानींचं स्वतःच सुद्धा एक नेटवर्क आहे. हे सिराजुद्दीन हक्कानी हे देखील सौदी अरेबियामध्ये गेले आणि त्यांनी निघताना कारण असं सांगितलेलं होतं की मी उमरा यात्रा करण्यासाठी म्हणून जातोय. पण उमरा यात्रा करण्यासाठी गेलेले सिराजुद्दीन हक्कानी आजपर्यंत परत आलेले नाहीयेत, आजपर्यंत परत आलेले नाहीयेत. इतकंच नाही तर त्यांनी त्यांना त्यांच्याकडे गृह खातं होतं, इंटिरियर मिनिस्टर होते ते, आणि खास करून काबूल शहराची सुरक्षा व्यवस्था ही हक्कानींकडे होती. काबूल विमानतळाची सुरक्षा व्यवस्था ही देखील हक्कानींच्याकडे होती. तेव्हा असे हक्कानी जेव्हा सौदी अरेबियामध्ये जाऊन बसलेले आहेत, उमरा केल्यानंतर ते नेमके कुठे आहेत हे आपल्याला कळू शकलेलं नाहीये. तर अशी एक गोंधळाची परिस्थिती. त्याच्यानंतर मग स्तनेकझाई हा एक अब्बास स्तनेकझाई हा दुसरा महत्वाचा नेता मानला जातो तिकडचा. ह्या नेत्याचं वैशिष्ट्य असं की जे झालमे खलीलजादे हे अमेरिकेचे दूत म्हणून कतारच्या दोहा शहरामध्ये जेव्हा बैठका चाललेल्या होत्या ट्रम्प यांच्या पहिल्या राजवटीमध्ये, तेव्हा अमेरिकेचे दूत म्हणून बसत होते ते झालमे खलीलजादे. हे झालमे खलीलजादे हे अत्यंत भारतद्वेष्टे आहेत, ही अगदी उघड गोष्ट आहे. पण त्यांनी तालिबान आणि पाकिस्तान सरकार, त्याच्यामध्ये चीन असेल, ह्या सगळ्यांना इन्व्हॉल्व करून घेतलं, भारताला इन्व्हॉल्व केलेलं नव्हतं, तुम्हाला आठवत असेल. आणि एक प्रकारे हा जो मुद्दा आहे तो त्यांनी पुढे नेण्याचा प्रयत्न केला होता. ते झालमे खलीलजादे जे आहेत ते स्तनिकझाई यांचे वर्ग मित्र म्हणा किंवा कॉलेज मित्र आहेत असं आपण म्हणू. काबूल युनिव्हर्सिटीमध्ये दोघे जण एकाच ठिकाणी शिकत होते असं म्हटलं जातं. तर हे जे मी म्हणते स्तनेकझाई, हे स्तनेकझाई सुद्धा तिथून निसटलेले आहेत आणि स्तनेकझाई हे देखील दुबईला पोचले असं म्हटलं जातं. आता ह्याच्यामधली मेख अशी आहे की तोपर्यंत म्हणजे स्तनेकझाई तिथून निसटेपर्यंत काबूलची सुरक्षा व्यवस्था आणि खास करून काबूल विमानतळाची सुरक्षा व्यवस्था ही सिराजुद्दीन हक्कानींच्या हातात होती. तेव्हा हक्कानींच्या मदतीशिवाय आणि त्यांनी संमती दिल्याशिवाय स्तनेकझाईंना अफगाणिस्तान सोडणं अशक्य झालं असतं. याचाच अर्थ असा की स्तनेकझाई जर का पळून जाण्यामध्ये यशस्वी ठरले असतील तर सिराजुद्दीन हक्कानी यांच्या संमतीने ते तिकडे गेलेले आहेत. म्हणजे स्तनेकझाई हे कदाचित हक्कानींना जाऊन मिळालेले असावेत असा एक तर्क केला जातोय. आणि हे तर्क जे आहे ते अत्यंत महत्वाचे तर्क आहेत.
अशा प्रकारे मुल्ला बरादर सुद्धा देशाबाहेर गेलेले होते आणि ते देशाबाहेर गेले तरी देखील ते काही काळामध्ये परत आले. त्याच्यामुळे त्यांच्यावरती आता तसा संशय घेता येईल असं परिस्थिती नाहीये. पण मुल्ला बरादर सुद्धा नेमकं काय करणार आहेत, रोल काय असणार आहे त्यांचा महत्वाचा, कारण ते जरी अफगाणिस्तानमध्ये परतले असले तरी ते तिथे बसून काय करतायत ही महत्वाची गोष्ट आहे. तर हे सांगण्याचं स्तनिकझाई यांना पळून का जावं लागलं, हक्कानी यांना पळून का जावं लागलं, हा मूळ प्रश्न आहे. काय केवळ बिनसलं म्हणून आहे का, की त्यांना अखुंदजादे यांचं नेतृत्व आवडत नाही, कुठे खटकत होतं त्यांचं, हे सगळे मुद्दे महत्वाचे येतात. झालमे खलीलजादे हे नाव त्याच्यातलं महत्वाचं आहे, कारण झालमे खलीलजादे हेच मुळी सगळ्या त्या समेटासाठी बसलेले होते आणि त्याच्यामध्ये अमेरिकेने एक गोष्ट मान्य करून घेतलेली होती की कुठल्याही परिस्थितीत नवीन राजवटीमध्ये तालिबान जी जुलमी राजवट पूर्वीच्या काळात चालवत होता तशी राजवट आता चालवणार नाहीत. तिथे शिक्षणाची महाद्वारं खुली राहतील, स्त्रियांना मुक्तपणे शिक्षण घेता येईल, त्यांना समाजामध्ये वावरता येईल, त्यांना नोकऱ्या करता येतील, अशा सगळ्या गोष्टी अमेरिकेने मान्य करून घेतल्या होत्या तालिबानांकडून. परंतु एकदा सत्ता हातात आल्यानंतर हळूहळू हळू करत अखुंदजादे यांनी असे नियम प्रसारित केलेले आहेत की ज्याच्यामधून पूर्वीच्या तालिबान राजवटीची आठवण यावी. आणि हे जे अखुंदजादे आहेत, मी म्हटलं त्याप्रमाणे मुल्ला उमरचे खास विद्यार्थी, खास त्यांचे दूत म्हणाल तुम्ही, उजवा डावा हात म्हणाल, तेव्हा मुल्ला उमरच्या तत्वज्ञानावरती त्यांचा गाढा विश्वास आहे आणि त्याच मार्गाने ते अफगाणिस्तानला नेण्याचा प्रयत्न करतायत. पण त्याच्या विरोधामध्ये काही आवाज आज अफगाणिस्तानमध्ये निघतायत आणि त्यातला एक महत्वाचा आवाज होता तो स्तनेकझाईंचा होता. स्तनेकझाईंनी एका ठिकाणी एक सभा समारंभामध्ये जाहीर टीका केली आणि अशा प्रकारे महिलांवरती जो अत्याचार चालू आहे त्याच्या विरोधामध्ये आपलं मत दर्शवलं आणि अशा प्रकारे महिलांवरती बंधनं सरकारने घालू नयेत असं मत प्रकाश केल्यानंतर अफगाणिस्तानमध्ये सरकारनी कोर्टामध्ये जाऊन त्यांच्या विरोधामध्ये काही आदेश मिळवले आणि त्यानंतर स्तनेकझाईंना अटक झाली असती, परंतु ती अटक होण्याआधीच सिराजुद्दीन हक्कानी यांनी त्यांना पळून जाण्यासाठी मदत केली असं आता म्हटलं जातं. तेव्हा निश्चितपणे एक चित्र व्यवस्थित उभं राहिलेलं आहे की हैबतुल्ला अखुंदजादे हे अत्यंत बुरसट विचाराचे कट्टरपंथी इस्लामी नेते असल्याचं त्यांनी स्वतःच्या वर्तनामधून दाखवून दिलेलं आहे. आणि हे जे वर्तन आहे ते अमेरिकेशी केलेला जो तह आहे त्याच्या पूर्णपणे विरोधात आहे. ह्या सगळ्याच्या विरोधामध्ये उभा राहणारा जो गट आहे तो आजच्या घडीला सिराजुद्दीन हक्कानी यांच्या नेतृत्वाखाली काम करताना दिसतो आहे आणि त्यांना परागंदा व्हायची वेळ आलेली आहे, कारण ते देशामध्ये राहून अशा प्रकारची विरोधी चळवळ राबवू शकत नाहीत. आता असं म्हटलं जातं की हक्कानी काबूलमध्ये नसल्यामुळे काबूलच्या सुरक्षा व्यवस्थेचं काम जे आहे ते मोहकिक म्हणून एक मोहम्मद मोहकिक किंवा अशा पद्धतीचं नाव आहे, त्यांच्यावरती अखुंदजादे यांनी सोपवलेलं आहे. पण अफगाणिस्तानच्या छप्प्या छप्प्यावर म्हणतो ना आपण, म्हणजे नाक्या नाक्यावरती लोकांना एकत्रित करून ह्या सगळ्या राजवटीच्या विरोधामध्ये प्रदर्शन करण्यासाठी असेल किंवा एक जनजागृती की बुवा हे राजवट जी आहे ही आम्हालाही मान्य नाही, त्याच्या विरोधात बोलणारा कोणीतरी राजकीय गट आहे हे लोकांपर्यंत पोचावं म्हणून प्रयत्न सुरू झालेले दिसतात. आणि हे सगळं करणारे स्तनेकझाई जे आहेत ते झालमे खलीलजादे यांचे वर्गमित्र आहेत. झालमे खलीलजादेची निवड त्यावेळी ट्रम्पनी केली होती आणि हा माणूस सीआयएचा एजंट म्हणून वावरत होता. ही सगळी जी कडी आहे ही कडी ह्या सगळ्यामध्ये ही कळीचा मुद्दा आहे असं आपण धरतो. नुकतंच एक व्हिएन्नामध्ये एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये अफगाणिस्तान मधल्या ह्या सगळ्या गळचेपीच्या विरोधामध्ये काम करणारा आणि अफगाणिस्तानामध्ये खरीखुरी लोकशाही असावी म्हणून काम करणारा एक जो गट, तुम्हाला माहिती आहे की अफगाणिस्तानमधून अनेक लोकांना युरोपामध्ये जाण्याची परवानगी देण्यात आली आणि ते सगळेच काही कट्टरपंथी होते असं नाही, त्याच्यामध्ये काही असे हे सोबर माइंडेड लोक होते, त्यांनी स्थापन केलेला हा गट आहे आणि व्हिएन्नाच्या त्या सभेमध्ये त्यांनी पार्टिसिपेशन केलं आणि त्यांनी आपली मतं मांडलेली आपल्याला दिसतात. तेव्हा एकंदरीतच तालिबान राज राजवट जी आहे ती कदाचित अखुंदजादे यांच्यासाठी एक मोठं आव्हान तयार होऊ शकतं. मी जे सांगितलं झालमे खलीलजादे हे नाव परत एकदा घेते, याचं कारण असं की ह्या झालमे खलीलजादांनीच एक आग्रह करून लावलेला आहे की इम्रान खान यांची सुटका झाली पाहिजे, त्यांना चुकीच्या पद्धतीने अटक झालेली आहे. मला वाटतं मी कालच केलेला जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये पाकिस्तानमधल्या आसिम मुनीर यांची गच्छंती होणार आणि इम्रान खान यांना पुन्हा सत्तेवरती बसवावं म्हणून काही शक्ती या काम करतायत असं मी म्हटलेलं होतं त्याच्यामध्ये. तेच झालमे खलीलजादे हे पुन्हा एकदा एक कॉमन फॅक्टर म्हणून इम्रान खान यांच्या बाबतीत सुद्धा आपल्याला दिसून येतात. इम्रान खानचं दुसरं वैशिष्ट्य तुम्हाला माहिती आहे की जे पाकिस्तानी तालिबानी आहेत आणि जे पाकिस्तानच्या सीमेमध्ये राहून आज पाक सैन्यावरती हल्ले करताना दिसतात त्या खैबर पख्तूनख्वामध्ये, त्या सर्वांची आणि इम्रान खान यांची सुद्धा दोस्ती असल्याचं म्हटलं जातं. तेव्हा हे या सगळ्या ज्या घटना आहेत या एकमेकाशी जोडल्या गेलेल्या आहेत हे लक्षात घ्या. ह्याच्यामधला झालमे खलीलजादे हा एक फॅक्टर सोडला तर या घटनांचा भारतावरती काय परिणाम होऊ शकतो याचाही विचार करा. जर का अफगाणिस्तानमध्ये नवीन सत्ता आली आणि सिराजुद्दीन हक्कानी असोत किंवा स्तनेकझाई असोत, हे जर का त्या जुलमी राजवटीच्या आणि कट्टर पंथाच्या विरोधामध्ये उभे राहणार असतील आणि एक प्रकारे ज्याला सुराज्य म्हणतो आपण, वेलफेअर स्टेट सारखं जर का ते राज्य चालवण्याचं जर का ते अंगीकारत असतील जबाबदारी, तर कदाचित ट्रम्प सरकारकडून त्यांना त्याच्यामध्ये मदत मिळू शकते. बघूया, मी जी बातमी मला साधारण एकोणीस वीस डिसेंबरच्या दरम्यान कळालेली होती आणि आता ह्याच्यामध्ये ह्या ज्या छोट्या मोठ्या बातम्या आता आपल्याला पाकिस्तानी मीडियामध्ये म्हणा किंवा इतर ग्लोबल मीडियामध्ये वाचायला मिळत आहेत, त्या आता जुळून येताना दिसत आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ केला. हा कदाचित एक आगाऊ व्हिडिओ म्हणाल तुम्ही. हा जो बदल आहे तो पुढच्या दोन दिवसात होणार का, चार दिवसात होणार का, आठ दिवसात होणार का, ह्याचं उत्तर अर्थातच माझ्याकडे नाहीये. ते जे आहे त्या गोष्टी परिस्थिती कशी वळण घेते, कशा पद्धतीने आकार घेते त्याच्यावर अवलंबून असेल. पण पावलं कुठे पडतायत लक्षात घ्या. या नेत्यांना जर का अफगाणिस्तानमध्ये आपण राहणं सुरक्षित वाटत नसेल तर तिथली परिस्थिती जी काय आहे तिचा तुम्ही जरूर विचार करू शकता. ट्रम्प यांनी एक नाराजी व्यक्त केली, तुम्हाला आठवत असेल की काही बिलियन डॉलर्सचं शस्त्रास्त्र आणि अत्यंत महत्वाची साधनं अमेरिकन सरकार तिथेच सोडून आलेलं होतं. त्या सगळ्यावरती कब्जा तालिबानांनी त्याचा कब्जा घेतला आणि त्याच्याबद्दल ट्रम्प यांच्या मनामध्ये प्रचंड चीड आहे, लक्षात ठेवा. आणि ते असं म्हणतात की ते सगळं जे काय एक बिलियन डॉलर तुम्ही सोडू, एक बिलियन डॉलर म्हणजे साधी गोष्ट, शंभर कोटी डॉलर म्हणजे दहा हजार कोटी रुपये झाले कमीत कमी. एवढी मोठी रक्कम जी आहे या रकमेची शस्त्रास्त्र तुम्ही अशीच सोडून येऊ शकता. त्या ट्रम्प म्हणतात की ते सगळं परत आणा अफगा अफगाणिस्तानामधून. परत आणायचं तर ते ज्या मार्गाने नेलं अफगाणिस्तानमध्ये त्या मार्गाने परत आणायला पाहिजे. तो मार्ग कुठचा, तर तो कराची बंदराचा असतो. कराची बंदरापर्यंत हा सगळा माल यायचा असेल तर पाकिस्तानमध्ये असं सरकार पाहिजे की जे अमेरिकेला अनुकूल असेल. आसिम मुनीर सरकार हे आज अमेरिकेच्या म्हणजे ट्रम्प यांच्या कलानी चालणारं सरकार आहे असं दिसत नाही. झालमे खलीलजादे यांना जर का यश आले ह्याच्यात आणि इम्रान खान सत्तेवरती आले तर निदान ही सगळी मुवमेंट जी आहे ती करून घेण्यापुरतं तरी झालमे खलीलजादे इम्रान खानकडून सहकार्य मिळवण्याची शक्यता आहे. तेव्हा हा सगळा जो एक साखळी जी आहे ती साखळी तुमच्यासमोर मांडते आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.